नमस्कार मित्रांनो, मी सविता खरात. आज आहे अठरा जानेवारी. शेतकऱ्यांसाठी दिवसभराच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. चला तर बघूया सर्वात प्रथम बातमी. अवकाळी भरपाईसाठी तीस टक्के शेतकऱ्यांनी केली केवायसी पूर्ण, थेट खात्यात रक्कम. नोव्हेंबरमध्ये सर्वाधिक फटका नाशिक जिल्ह्याला. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. शेतकऱ्यांच्या तुरीचे दर सात हजार, तूर डाळीचा भाव चौदा हजारांवर, क्विंटल मागे दुपटीचा फरक. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. आष्टी येथे बँकेने दिले शेतकऱ्यांना अर्थसहाय्य. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. धान विक्रीसाठी नोंदणीला एकतीस जानेवारीपर्यंत मुदतवाढ. शेतकऱ्यांना मिळणार वीस हजार रुपये बोनस धानासाठी. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. पीक विम्यासाठी जलसमाधी आंदोलन. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. ऑनलाईन पीक पेरणीची अट शेतकऱ्यांसाठी अडचणीची. सीसीआय कडून महिनाभरात केवळ सहा हजार पाचशे अठ्याहत्तर क्विंटल कापूस खरेदीची अट रद्द करण्याची शेतकऱ्यांची मागणी. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. सर्वेक्षण झाले, अहवालही झाला, आता भरपाई कधी मिळणार? चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. सोयाबीन दराची घसरगुंडी थांबता थांबेना, उत्पादक शेतकरी रडकुंडी. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. शेतकऱ्यांच्या शेतमालाला योग्य भाव मिळणे गरजेचे, सिल्लोड येथे कार्यशाळा अब्दुल सत्तार यांचे प्रतिपादन. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. एकोणतीस हजार हेक्टर क्षेत्रावरील ज्वारी पीक आले धोक्यात. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. कर्जाचे हप्ते थकवले, जिल्ह्यातील पाचशे एकोणसत्तर मालमत्ता जप्तीला मंजुरी. कर्ज थकविण्यात बीडचा पहिला क्रमांक, सरफेसीमुळे बँकांना दिलासा. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. केळी पीक विम्याची रक्कम द्या, अन्यथा भोकरी पुलावर आंदोलन, मोरगाव परिसरातील शेतकऱ्यांचा इशारा. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. शेतकऱ्यांची लॉटरी लागली, दोन हजार रुपयांचा हप्त्यासोबतच पंधरा लाख रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात होणार जमा. या योजनेअंतर्गत सरकार अकरा शेतकरी समूह फार्मर प्रोड्युसर ऑर्गनायझेशन यांना शेतीशी संबंधित व्यवसाय सुरू करण्यासाठी पंधरा लाख रुपयांची आर्थिक मदत करत आहे. त्याबद्दल सविस्तर माहिती. या शासकीय योजनेचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांना एक गट तयार करावा लागणार आहे. तुम्ही कोणत्याही गट संघटना निर्माण करा, त्यात किमान अकरा शेतकऱ्यांचा गट असणे अत्यंत गरजेचे आहे.